नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आता मात्र आजीला जानकीने रंगे हात पकडलेलं असतं आणि तेव्हा आता सुमित्रा मात्र तिला जाब विचारते. त्यानंतर मात्र आता आजी सांगू लागते, नाही नाही मी असं काही केलेलं नाही. इकडे मात्र आता सुमित्राला प्रत्येक वेळेस आजीने तिचे कसे कान भरले होते हे सगळं आठवत होतं. त्यानंतर मात्र आता लगेचच सुमित्रा म्हणते, आई मला विश्वासच बसत नाही, तुझी ही इच्छा आहे की तू अगदी हे जे करून दाखवलं आहेस ना त्यामुळे त्याचा असा अर्थ निघतो आहे की यांना बरं वाटू नये अशी तुझी इच्छा आहे. तेव्हा ती म्हणते, नाही नाही अशी माझी इच्छा नाही, मी फक्त हे यासाठीच केलं की तुझ्या मुलांसाठी आणि तुझ्या भवितव्यासाठी हे केलं. तर तेव्हा लगेच आता जानकीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती आजीला विचारते, आजी यामध्ये ऋषिकेश येत नाही का मग? तर लगेचच आजी हळूच म्हणते, पण तो ऋषिकेश हिचा कुठं मुलगा आहे? तेव्हा लगेचच नाना चिडतात आणि इकडे आता सुमित्रा जोरात ओरडते आणि म्हणते, आई तुला सांगितलं ना ऋषिकेश माझाच मुलगा आहे आणि हा शब्द मी पार्वतीताईंना दिला होता आणि तो मी कायम पाळेल. दुसरीकडे मात्र आता लगेचच जानकी सांगू लागते, पण तो काढा वगैरे काही खरा नव्हता, आमचा प्लॅन होता. आणि त्यामुळे आता लगेचच आजी कोसळते आणि तिथे बेडवर बसून घेते. तेव्हा मात्र आजी सांगते, पण मी हे स्वतःहून केलं नाही, ऐश्वर्याच्या सांगण्यानुसार केलं. आणि त्यामुळे आता सुमित्रा मात्र कपाळाला हात लावून घेते. दुसरीकडे आता आजी रूममध्ये जाते आणि इकडे मात्र आता ऐश्वर्या सारंगवर चिडचिड करत असते आणि त्यालाच बळजबरी पिझ्झा खाऊन तोंड बंद करा असं सांगू लागते. इतक्यात मात्र आजी जेव्हा रूममध्ये घुसते तेव्हा मात्र आता ती बोलू लागते की जरा हळू बोल हळू बोल, परंतु ऐश्वर्या काही ऐकत नाही. कुठं होतात, माझं काम केलं का? तर तेवढ्यात लगेच आता तिथे जानकी येते आणि म्हणते, हो झालं ना, पण तुमचं नाही आमचं काम. आणि आता लगेचच ऐश्वर्या घाबरते. त्यानंतर मात्र आता इकडे सारंगला सगळा प्रकार सांगते तेव्हा तो म्हणतो, तू काय बोलते आहे हे हे सगळं आजीने केलं आहे. तेव्हा लगेचच आता ती म्हणते, हो. तर आता आजी म्हणते की हो बरोबर, पण मी ह्याच्या सांगण्यानुसार केलं. लगेच ऐश्वर्या हातवरती करते, मी नाही यांना काही सांगितलं, ह्यांनीच काहीतरी यांची बुद्धी चालवली असेल आणि उगाच माझ्यावर ढकलतात. तेव्हा मात्र आता लगेचच आजी जानकीला म्हणते, नाही जानकी ही खोटं बोलते आहे, हिनीच मला सगळं सांगितलं. लगेच पुन्हा ऐश्वर्या आजीवर सगळं ढकलून देते. त्यामुळे आता इकडे जानकी म्हणते, मला तर सगळं माहितीच आहे, पण तुम्हीच आता काय ते सुधरा, खोट्याच्या नादी कशाला लागता, तर खोटंच पडणार ना. तर इकडे पुन्हा ऐश्वर्या म्हणते, मला काय माहिती नाही, माझ्यामध्ये काही खेचू नका आणि काय काय जानकी असं काय तिला बोलणार. तेवढ्यात आजी जोरातच ऐश्वर्यावर ओरडते, ऐश्वर्या तू तुझं तोंड बंद ठेव. आणि हे ऐकून आता ऐश्वर्या आणि सारंगला प्रचंड धक्का बसतो की आजी आज पहिल्यांदा ऐश्वर्यावर ओरडली. आजी म्हणू लागते की खरं तर तू अशी आहे ना, तुला दूध पाजलं ना तर तू सापासारखी आम्हालाच डसणारी आहे. आजपासून तू पुन्हा कधी माझ्या सावलीला सुद्धा उभं राहायचं नाही. आणि आता रागामध्येच ती ऐश्वर्याची साथ सोडून तिथून निघून गेलेली असते. इकडे मात्र आता जानकी सुद्धा सांगत असते. तेवढ्यातच तिथनं आता सारंग पळत आजीला सावरण्यासाठी जातो आणि आता ऐश्वर्याला मात्र जानकी पुन्हा एकदा खडसावून तिथून निघून जाते. दुसरीकडे आता लगेचच ही बातमी ऋषिकेशला ती सांगते. त्यामुळे आता ऋषिकेशही फक्त ऐकत असतो आणि मला कळतं आहे सगळं असं तो म्हणत असतो. दुसरीकडे आता लगेचच तिकडे सारंग ऐश्वर्यावर चिडतो, तर ऐश्वर्या पुन्हा सारंगावर चिडते. तर तेव्हा मात्र आता तिचा आवाज वाढल्यामुळे त्याचा संताप होतो. तर आता तिची इच्छा नसताना सुद्धा ती सारंगाची माफी मागू लागते आणि आता पुन्हा त्याचे कान भरवायला सुरुवात करते. दुसरीकडे आता थालीपीठ खूप मस्त झाले आहे असं सौमित्र सांगतो. तेव्हा ती म्हणते मी अजून बनवून आणते. तेवढ्यात तिथे आजी येते आणि जानकीला आवाज देते. तर जानकी म्हणते आजी बसा, तुमच्यासाठी पण आणते. तर आजी म्हणते नाही नाही, तू बस, मी तुझ्यासाठी थालीपीठ बनवून आणते. आणि हे ऐकून आता सगळेजण आश्चर्याने आजीकडे बघू लागतात. त्यानंतर मात्र आता आजी म्हणते तुम्हाला काय वाटतं मला थालीपीठ येत नाही का? मला येतं आणि तुला सांगितलं ना तू बस इथं, मी आणते तुझ्यासाठी बनवून, असं म्हणून आजी निघून जाते. दुसरीकडे मात्र या गोष्टीमागे जानकीनेच काहीतरी केलं असेल असं आता घरातल्या सगळ्यांना वाटू लागतं. आणि इकडे मात्र आता हळूच ऋषिकेशकडे विषय काढून जानकीने मात्र आता अवंतिकाला ऑफिससाठी लीगल ॲडवायसर म्हणून ठेवलेलं असतं आणि अपॉइंट केलेलं असतं. आणि ही बातमी ऐकून आता सारंगाला फारच दुःख होतं, परंतु आता ऋषिकेश मात्र परवानगी देतो आणि त्यात काय विचारायचं आहे, ही गोष्ट चांगलीच आहे. तेवढ्यात मात्र आता जानकी एंटरप्राइजेस नाही, जानकी एंटरप्राइजेसच नावाने सुरू करणार, सुमित्रा एंटरप्राइजेस नाही. तेव्हा मात्र आता लगेचच ती म्हणते तुम्ही असं का करू शकता आहे, ती कंपनी आपली नाही असं का म्हणता, हे सगळं तुमच्याच नावावर आहे, तुम्ही विसरलात का? तर तेव्हा मात्र आता लगेचच तो काहीच बोलत नाही. तेवढ्यात ती म्हणते फक्त मला एकदा आईला सांगू द्या, विचारू द्या. तेवढ्यात ती हसून म्हणते की हरकत नाही, मी सगळं ऐकलं आहे आणि आजपासून फक्त माझी एकच अट आहे की तुम्ही ही कंपनी चालवा, माझे तुमच्यावर विश्वास आहेच, तो काही विषय नाहीच, पण फक्त जे काही कंपनीत होईल ना ते फक्त मला कळवत राहा, तेवढं कराल ना? मला फक्त आता जी कंपनी बुडाली ना या सारंगामुळे त्याची काळजी वाटते. कारण आधी मात्र जेव्हा सुमित्रा मुद्दामून त्या दोघांना ओरडण्याचं नाटक करते तेव्हा सारंगाला फारच हसू येत असतं, पण जेव्हा आता सुमित्रा म्हणते मला काहीच प्रॉब्लेम नाही तेव्हा मात्र सारंगाचं तोंड पडतं. दुसरीकडे मात्र आता ती होकार देते की हो आई, आम्ही आमचे निर्णय सगळे तुम्हाला कळवत जाऊ. त्यानंतर मात्र इकडे ऋषिकेशचा प्रचंड संताप होतो आणि तो म्हणू लागतो येणाऱ्या भागांमध्ये म्हणजे या बाईंनी आपल्याला सांगितलं आहे का की कंपनीचे सगळे निर्णय ह्यांना विचारून घ्यायचे, कंपनी माझी, मी कशाला ह्यांना विचारून काय निर्णय घ्यायचे, मला ते जमणार नाही. आणि तेव्हा आता जानकीला मात्र सुमित्रानी सांगितलेलं करायचं असतं, परंतु आता ऋषिकेशचं म्हणणं तिला पटत नसतं आणि आता यांच्याशी कसं बोलू या विषयावर मात्र ती विचार करते. दुसरीकडे आता सारंग खूपच खालच्या थराला जाऊन विचार करतो की याचा अर्थ आपल्या हातातून सगळं काही गेलेलं नाही, आपण त्यांच्याकडनं पुन्हा हे सगळं हिसकावून घेऊ शकतो. फक्त एकदा आई माझ्या कंट्रोलमध्ये आली पाहिजे आणि मग बघा मी आईचा वापर करून कसं काय सगळं माझ्या कंट्रोलमध्ये घेतो आणि सगळं मी माझ्या ताब्यात घेतो. आणि आता हे फक्त ऐश्वर्या आनंद घेऊन ऐकतच असते, कारण आता तिला माहिती झालेलं असतं सारंग बरोबर आपल्या तालमीमध्ये चांगलाच तयार झालेला आहे. त्यामुळे आता सारंग वाटेल त्या खालच्या थराला जातो आणि सगळं काही आता सगळ्या घरच्यांना अगदी धोका देऊन, अंधारात देऊन सगळीकडे हे सगळ्या गोष्टी करायला बघत असतो. इकडे ऐश्वर्या मात्र तिचं काम करत असते आणि दुसरीकडे जानकी मात्र तिचं काम करत असते. आणि आता जानकी मात्र पुन्हा एकदा ऋषिकेशची समजूत घालून हे सगळं शांतपणे त्याला निस्तरायला सांगत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.